करणार.
विकून देणार नाही.
कुणी बी येऊ मध्ये हा.
कुणी बी म्हणजे काय?
बघू, हा येऊ.
एवढं अर्जंट बोलता तुम्ही मला, असं काम तरी काय आहे माझ्यापाशी?
माझ्या झाले कर्ज, मी आहे परेशान.
हा. हा.
एक तर म्हणलं हे सोयाबीन चांगलं येईन,
हा.
ते सोयाबीन बी गेलं सगळं पाण्याने.
हा.
हे ऐकण्याशिवाय मला पर्यायच नाही आता काय.
अहो सगळं पुरतं तुम्हाला, तुमच्या कर्ज तरी कायच व्हायला मला हे तरी सांगा.
तुमच्या पोरीला काय कमी खर्च लागतो का?
आणि तुम्हाला काय पुरलं नाही म्या, आणि तुम्ही म्हणतात कर्ज झालं, कर्ज बाजारी झालो. कशावर कर्ज बाजार होता तो तुम्ही? हा.
हे ऐकल्याशिवाय मला पर्याय नाही.
काय काय ऐकल्याशिवाय पर्याय नाही? काय तुम्ही करायला?
हे ठेवून तरी काय करायचं तुम्हाला? हे सोबत नाही ते काय वरी?
सोबत नाही नेत, कुणीच नेत नाही.
हा.
तुमच्यापाशी 50 एकर जमीन असू द्या, ते सोबत जात नाही.
हा, मग आज पोरी पोरगी
आज कर्जोला बी कमराचा तोडतेच माणूस नेलं तर हे मला माहिती आहे.
अहो तर पोरगी तुमची पोरगी दुःखात आहे आज, दुःखात.
सगळं काही जात नाही. काय झालं त्या दुःखाला?
काय दुःख आहे सांगा.
काय नाही मला दुःख.
दुःख नाही?
आणि तुम्ही
नाही.
आणि मग काय कर्ज बाजार आहे तुम्ही?
ही काय कमी खर्च काय हिचा?
काय खर्च आहे तिचा?
विचारा ना तिचा खर्च.
काय माझ्या पुढचा खर्च आहे तुम्हाला एवढा लोड येतो?
मेकअपला तिला लागते तर 5,000 महिन्याला.
तुमचे त्या ह्याचे पैसे भरतोय, रूमचं भाडं भरतोय, आणि तुम्हाला अजून दूध पुरतोय तिथं घरी नेऊन, आणि तुम्हाला खर्च तरी कोणचा आहे?
तिचे तिचा मेकअपचा खर्च 5,000 आहे. तिच्या तिला विचारा, कपडे लते दिले 15,000च लागते दर महिन्याला, 20,000 ते झाले, 5,000 रुपये रूमचा किराया, 25,000 खायला प्यायला सारखं बाहेरून आणायला लागतं ते 15,000, 50,000 रुपये महिना चालला त्यात माझा.
कायचा?
कर्ज बाजार येऊन तर काय मी घेतो फाशी आता.
फाशी घेऊ नका बाबा हो.
हा ही काय?
तिला विचारावं लागेल मला पोरीला की नेमकं काय कर्ज आणि कशामुळे झालंय, काय झालंय, तुझा 25,000 रुपये आहे का महिन्याचा खर्च, ते विचारू दे ना मला तिला, त्याशिवाय कसं मला माहिती होईल?
ए सांग काय आहे ती final. Dear wife, you have to agreed, okay, we will sell this shed to another person, take cash and we will enjoy in Kashmir, okay?
अरे
हां विचारा तिला.
ते आम्हाला नाही कळत तसलं काय. ते तुम्ही काय बोललात मला ते कळालं बी नाही.
तिला विचारा ना. इकायचं का बरं तिला कळालंय, इकायचं का विचारा तिला.
हे कायच आहे काय?
शेड होय.
हो.
हो पप्पा, शेड इकावं लागन, आमच्यावर लय कर्ज झालंय आणि ते कर्ज फेडण्यासाठी इकावच लागणार आहे.
मग झालं काय याचं?
धंद्यामध्ये माझं बुड बसलं ना त्याच्यामुळं.
धंद्यामध्ये ह्यांचं बुड बसलंय, त्याच्यामुळे लय कर्ज झालंय. शेड इकल्याशिवाय पर्याय नाही. शेड इकायचंय आम्हाला आणि पैसे पाहिजे, ते आमच्यावर लय टॅक्स झालंय, कर्ज झालंय.
मी शेळी विकून देणार नाही बाई.
बघू बरं, रक्ताचीच पाठ होतील बरं इथं आज.
नाही, मी शेळी विकून देणार नाही.
मी आलो JCB घेऊन आज, मी JCB आणतो आणि आज फायनल करणार.
नाही नाही, मी शेळी विकून देणार नाही.
कुणी बी येऊ मध्ये हा.
मुली बी म्हणजे काय?
बघू, हा येऊ द्या कोण येते ते.
हा, काय म्हण, काय संबंध आहे?
आलो मी. ए, तू मध्ये येऊ नको.
हा, काय संबंध आहे तुमचा शेळी विकायचा आणि ते?
हा, आज मी शेळी विकणार म्हणजे विकणार.
हा, नाही, मी विकून देणार.
कोण मध्ये येते ते बघतो आज.
हा, बघू काय काय तुमचे कोण आणायचे ते आणा, मी नाही विकून देत.
आज एका एकाला उचलतो आज इथं. हो.